जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत पंचायत समिती शिक्षण विभाग तिरोडातर्फे श्याम मंगलम लाॅन तिरोडा येथे शाळापूर्व तयारी सविचार सभा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले हे होते. यावेळी जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षणावर भर देत होतकरू व गरीब विद्यार्थ्यांची गुणवत्ता ही शिक्षकावर अवलंबून असते, तेव्हा शिक्षकांनी यावर भर द्यावा. तसेच मोठमोठे अधिकारी हे जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेतल्याचे निदर्शनास आले आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक हे अनुभवी असून विविध प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर भर देण्यात येते. त्या माध्यमातून वातावरण निर्मिती होत असते. राष्ट्र निर्माण करण्याकरिता शिक्षकाची महत्त्वाची भूमिका आहे व आजही समाजात शिक्षकाचे महत्त्वाचे स्थान आहे, असे प्रतिपादन तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी केले. यावेळी प्रामुख्याने पंचायत समिती तिरोड्याच्या सभापती कुंताताई पटले, उपसभापती हुपराज जमईवार, पंचायत समिती सदस्य डॉक्टर चेतलाल भगत, गटविकास अधिकारी विनोद चौधरी, संचालक मुकेश अग्रवाल व सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेतून प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते सत्कार सुद्धा करण्यात आला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर भर द्यावा, असे यावेळी आमदार विजय रहांगडाले यांनी शिक्षकांना सांगितले.